आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे, तर दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आज नरक चतुर्दशी असल्यामुळे आमचे नातवंड, भाऊ, मुली हे मुलांना उटणे लावित आहेत. हे उटणे लावणे हे पारंपरिक फार अभ्यंग स्नान आहे. हे सर्वांनी करणे अत्यंत गरजेचे आहे. संस्कृतीमधला एक, हे संस्कारामधला एक हे भाग आहे. त्यासाठी इशू इकडे, त्यासाठी हे सर्वांनी पहाटे 4:30 वाजता ही प्रक्रिया आमची चालू आहे. तर सर्वांनी उठून आज नांदेडमध्ये दिवाळी पहाट आहे, तरी आम्ही सर्वजण आता गाडीमध्ये बसून दिवाळी पहाट पाहण्यासाठी जात आहोत. यांच्या स्नानासाठी थांबलेलो आहोत. आम्ही स्नान केलेलं आहे. तर दिवाळीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.